मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, आता विद्यार्थिनींसाठी 30% आरक्षणचा जे पहिले काय होतं, SC ST यांना 30% आरक्षण लागत नव्हतं, पण आता सर जिथं सायबर कॅफेवरती आलं की इथे म्हणतायत की ते 30% आरक्षण सर्वांनाच मागतायत, म्हणजे कुठलीही कास्ट असू द्या महिलांसाठी. तर आपण त्यांना जर काय प्रॉब्लेम येतोय हा?
फॉर्म भरताना पहिले फक्त ओपन कॅटेगरीसाठी महिला आरक्षण 30% आरक्षण लागायचं, ते यस केलं का नंबर टाकावा लागायचा.
बरोबर, यस,
आता SC, NT, OBC सगळ्या कास्टला कॉलम येतोय.
हो,
नो केलं तर तर नाही विचारत नाही, पण यस केलं तर बाईक तर सर्टिफिकेट नंबर टाकावा लागतो, सर्टिफिकेट लागतंय. पण मग जर आपण एखाद्या दोन मुलं असले, एखाद्याकडे असलं आणि एखाद्याकडे नसलं तर त्यांना पुढे प्रॉब्लेम नको यायला, म्हणून सर्टिफिकेट येस करायचं का नो करायचं हे त्या सिस्टीममध्ये अपलोड केलं नाही, सिस्टीममध्ये दाखवलं नाही.
बरोबर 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 बरोबर
तर ते प्रॉब्लेम पुढं वाढण्याच्या आधी आता स्टार्टअप झालेले फॉर्म भरायला, तर विद्यार्थ्यांना किंवा अकॅडमीचे सर वगैरे असतील त्यांनी त्या सिस्टीमला की मेल करा, कॉल करा, तर सिस्टीम येस असेल तर येस करायला लावा, नसेल नो करायला लावा.
बरोबर, यस, बरोबर
तर आम्ही ते विद्यार्थी आम्हाला डोकं लावता की तुम्ही सांगितलं येस केलं, हिचं रोल हे केलं, मग हिचं सिलेक्शन झालं, माझं नाही झाला, प्रॉब्लेम पुढे क्रिएट होतो.
बरोबर बरोबर, राईट, बरोबर, यस यस यस,
त्यामुळे त्यांना आता ते कॉल फक्त ओपन असेल तर पुढे वरती त्यांनी पुढे मॉडिफाय करा की हे फक्त ओपन कॅटेगरीसाठी लागू आहे, SC लागू नाही, असं काहीतरी ऑप्शन ऍड केलं पाहिजे.
हां हां, हो, म्हणजे साईट बनवताना त्याच्याकडे चुकी झालेली आहे.
डेव्हलप करताना प्रॉब्लेम झालेला आहे.
येस येस येस, म्हणजे ते त्यांना कळवावं लागेल आपल्याला, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला बी कळवावं लागेल की तुमच्या साईटमध्ये हा प्रॉब्लेम आहे.
हो, सिस्टीमला कळवावं लागेल.
तर मित्रांनो लक्ष द्या, ज्या पण विद्यार्थीने 30% आरक्षण तुम्ही मेसेज करतात, हा आता सर्वच कास्टला मागतायत, म्हणजे ते येस म्हटल्यावर असं होतं, मग नंबर मागतायत, पण तुम्हाला आजपर्यंत इथून मागे SC ST ला आरक्षण लागत नव्हतं 30%.
आणि एक मोठा प्रॉब्लेम असा आहे, फक्त शहरी भागात आहे तिथं फक्त महिला आरक्षण मिळतं.
बरोबर, ओके,
दिंडोरी, मालेगाव, निफाड, येवला, चांदवड या लोकांना माहित पण नाही कसं काढायचं.
बरोबर, त्यासाठी
जे ग्रामीण भागातले पोरं फॉर्म भरायला जातात, सेतू करायला जातात, तर तिथे सर्टिफिकेटच मिळत नाही.
हो हो, राईट राईट, ते खूप IMP आहे.
फक्त सिटीमध्ये अवेलेबल आहे, बाकी ग्रामीण भागात अवेलेबल नाही.
बरोबर बरोबर, जात आहेत विद्यार्थी, जात आहेत, त्यांना भेटत नाहीये.
त्यामुळे त्यांना हो हा दिंडोरी, निफाड, येवला, चांदवड तालुक्यात त्यांना माहित पण नाही काय प्रॉब्लेम.
यस, बरोबर,
हा, मग त्या गोष्टी क्लिअर करायला लावा, नंतर फॉर्म स्टार्ट करायला लावा. म्हणजे कसं आहे, 31 तारीख शेवट आहे, नंतर मुलं काय करतात, सगळे वन टाइम गर्दी करतात.
नक्कीच नक्की नक्की, यस, बरोबर
मग आम्ही काय करतो, आमच्याकडे सगळे गर्दी होते, आम्ही प्रत्येका डोकं लावत बसत नाही.
बरोबर,
मग नंतर पोरांना भरतीच्या वेळेस प्रॉब्लेम होतो, सर्टिफिकेट अवेलेबल होतं, मग तुम्ही नो काबर केलं, हे सिस्टीममध्ये त्यांनी टाकलेलं नाही, मग त्यांना ते डेव्हलप करायला नंतर कंटिन्यू करायला.
राईट राईट, यस यस यस, नक्कीच नक्कीच, खूप बरोबर. बघा मित्रांनो, जेव्हा आपण डायरेक्ट ग्राउंड लेवल गेल्यावरती कळतं की त्यांचे बी प्रॉब्लेम बरोबर आहे, कारण की फॉर्म भरले तर त्यांना बी खूप प्रॉब्लेम येतो, कारण नंतर सिलेक्शनच्या वेळेस जर यांच्याकडनं चुकी झाली तर विद्यार्थी यांना दोष देतो की तुम्ही आमचा फॉर्म चुकवलेला आहे.
आमच्यावर दोष की तुम्ही
तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, 30%चा आम्ही ते लवकर मी पण मेल करतो, गव्हर्नमेंटला मेल करतो की तुमच्या या साईटचा आम्हाला डिटेल क्लिअर करा, सर्व कास्टला 30% लागणार आहे का ते आम्हाला कन्फर्म क्लिअर करा. हे पण IMP आहे, कारण की याच्याशिवाय हो, यस यस,
आणि ते काढण्यासाठी टाइम वाढून द्या, कारण की आता 15 दिवस शिल्लक राहिले, सर्टिफिकेट यायला उत्पन्न दाखवा लागतो, त्यालाच 8-10 दिवस लागतात, नंतर सर्टिफिकेट यायला 4-5 दिवस लागतात.
नाही नाही, मुदत तर वाढणारच सर, मुदत तर वाढणारच, कारण की अजून मराठा आरक्षणचं सर्टिफिकेट निघत नाहीये सर, ते SEBC certificate निघत नाहीये, त्या विद्यार्थ्यांना बी उत्पन्न दाखला काढणं आहे, नॉन क्रिमिनल काढणं आहे, भरपूर काही त्यांना मुदत तर वाढणार आहे.
SSC दाखला निघत
पण बाकीचे जेवढे पण विद्यार्थी तुम्ही फॉर्म बाकीचे भरून घ्या, जेल पोलीस असू द्या, SRPF, कारण की बरेच विद्यार्थी अजून वाचला भेटला आहेत की नाही की आम्ही भरू नंतर. प्रिय मित्रांनो टेन्शन घेऊ नका, जे आरक्षण बदलतो मुद्दा क्लिअर करतो आणि तुम्ही पण मेल करा.
तुम्ही पण मेल करा त्या साईट त्यांना की हा मुद्दा आम्हाला नाहीये. अजून काही डाऊट असतील कमेंट करा, नक्कीच तुमचे डाऊट मी सॉल्व्ह करेल. ते ग्राउंड लेवलला जाऊन आणि सत्यच माहिती देईल मित्रांनो. टेन्शन घेऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तरच फॉलो करा, सत्य माहिती असेल तरच फॉलो करायचं, चुकीची माहिती देणार नाही मित्रांनो कधीच. म्हणून परत सांगतो, कमेंट करा, तुमचे काय प्रॉब्लेम आहे ते तुमचे आम्ही सॉल्व्ह करणार मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.